आपण पाहत आहात INDIAN NEWS 24 आणि मी विजय, आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. बातमी येत आहे चैतन्य विद्यालय ओतूर कडून भारतीय सीमारेषेवरील जवानांना रक्षाबंधनानिमित्त राखी रवाना. आपण बातम्या पाहतो नेहमी, म्हणजे महाराष्ट्रातील बातम्या अशा असंख्य आहेत की अनेक विद्यालय आहेत, पण कुणालाही ही कल्पना सुचत नाही. मात्र चैतन्य विद्यालय ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांच्याकडून व विद्यार्थिनींकडून अनोखा असा उपक्रम राबवण्यात आला आहे. भारतीय सीमारेषेवरील जवानांना विद्यालयातील सर्व विद्यार्थिनीने स्वतः राखी तयार करून जम्मू काश्मीरमधील जवानांना राखी पाठवण्यात आली आहे. तसेच विद्यालयातील सर्व विद्यार्थिनींनी वीर जवानांना एक एक पत्र सुद्धा देखील लिहिलेलं आहे. या संदर्भात संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय श्री अनिल शेठ तांबे, ग्रामविकास मंडळाचे सचिव सन्माननीय प्रदीप गाढवे सर, सहसचिव पंकज घोलप सर, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ भालेकर मॅडम व विद्यालयातील सर्व शिक्षक बांधवांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत हा अनोखा असा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमाबद्दल जुन्नर, ओतूर तसेच पुणे जिल्ह्यातील अक्षरशः अनेक शाळेमधून या अनोख्या उपक्रमाबद्दल त्यांचे कौतुक केले आहे. तर ही कौतुकाची बाब असल्यानं आमच्या हाती देखील ही बातमी पडली आणि आम्हालाही म्हणजे ती बातमी आपल्यापर्यंत पोहोचावी या उद्देशानं INDIAN NEWS 24नं हे पाऊल उचललं आहे. आणि अशाच अनोख्या अशा उपक्रमशील बातम्या असतील तर आमच्याशी तुम्ही केव्हाही संपर्क करू शकता. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे. INDIAN NEWS 24साठी आपण कधीही आपण असा उपक्रमशील केलेल्या कामाची बातमी आम्ही निश्चित लावू. धन्यवाद.